गप्प बसा.
नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आहे माझ्या पिल्याचा वाढदिवस, शंभूचा, पाच एप्रिल. तर आज वाढदिवस इथं आम्ही साजरी करायला केक आणलाय बघा मस्तपैकी, असा छोटासा थोडासा, फुगं बिगं काय लावलेलं नाही, आपलं साधा सिंपल बर्थडे बनवायचा आहे, जसा कृष्णाचा बनवला तसा. थोडक्यात घरगुती, म्हणजे घरचेच सगळे इथं. कृष्णाच्या बर्थडेला तर थोडीशी बाहेरची आलती, पण आज कोणच नाही बघा इथं. राधिका, ओमडा, कृष्णा, आई, पिवड्या, इकडं दाजी आणि सागर बसले. तर पाणता पण आहे, पूजा पण आहे, आम्ही एवढीच आहेत बघा. तर केक आणलाय आणि इथं बर्थडे बॉय बसलाय शंभू. तर सगळ्यांनी याच्या यूट्यूब चॅनेलला, म्हणजे शंभूचे काय तुझ्या चॅनलचं नाव?
Shambhu vlogs.
Shambhu blogs, त्या चॅनेलला भरभरून शुभेच्छा दिल्या. माझ्या पण इन्स्टा कशाला कशाला टाकलेत व्हिडिओ. मी तर दवाखान्यात होते ना दुर्गा मावपशी, त्याच्यामुळे कशातच लक्ष दिलं नाही, नाही कुठं पोस्ट केली नाही, व्हिडिओ टाकलं नाही काय.
सगळं इंस्टाला, यूट्यूबला.
स्वीट दुपारी आलं तर त्यावेळेस फक्त इन्स्टाला एक पोस्ट ठेवली होती वाटते हॅपी बर्थडे म्हणून, नाहीतर मी फक्त स्टेटसला फोटो ठेवलेलं, बाकी कुठंच ठेवायला मला वेळ नाही भेटला, टाईम नाही, कारण दवाखान्यात होती आणि दुर्गा सारखं रडत होती, इकडून तिकडून दम काढत नव्हती, तिच्याच पशी होती, त्याच्यामुळं काय मी बनवलं नाही काय नाही. आणि आत्ता बघा केक कापायला बसलाय, तरी तर केक आणलाय, केक काय अजून ओपन नाही केलेला आणि ही सगळी वाट बघत बसले ती कधी होतंय त्याची. आणि शंभूच्या बर्थडे बरोबरच आहे ना, आज आपल्या चॅनलला बरोबर दोन वर्ष झालेत Vaishali Shinde ब्लॉग या चॅनलला. तर आज बरोबर म्हणजे शंभूच्या वाढदिवसा दिवशीच पाणतातेन मला हा चॅनल खोलून दिला होता आणि पहिला व्हिडिओ शंभूच्या बर्थडेचाच टाकलेला आहे ना पिल्या, शंभूच्या बर्थडेचाच व्हिडिओ टाकलेला पहिल्या स्टार्ट. तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला भरभरून प्रेम दिलं आणि आपले पंचेचाळीस हजार पुढं झालेत ना सबस्क्रायबर पूर्ण पण झाले, तर इतकं भरभरून अजून कोणी सबस्क्राईब केलं नसलं तर नक्कीच करा. व्हिडिओ बघण्यासाठी घरगुतीच व्हिडिओ असतात, ब्लॉग आवडले तर करा सबस्क्राईब आणि असंच सपोर्ट राहू द्या. तुमच्या सपोर्टची आमच्या सगळ्यांनाच गरज आहे. स्वीटीच्या स्वीटीच्या चॅनलला पण, माझ्या पण, शंभूच्या पण, पूजा, कृष्णा म्हणजे सगळ्यांच्याच. तर चला असू द्या, आता केक कट करून घ्यायचा आहे. बघा लेकरं कशी खेळते ती बघा. शंभूचं काय दोन शब्द?
काय नाही, ओके, निवांत सगळं.
ओके, निवांत सगळं. आपली दुर्गा माव दवाखान्यात आता एकदम बरे आहे बघा, थोडंसं नॉर्मल डॉक्टर म्हणले आजच्या दिवस राहू द्या, म्हणजे एकदम पूर्णपणे बरी होईल, त्याच्यामुळे आजच्या दिवस ठेवलंय.
अशी आणि मी तुझ्याकडे असं बघ
नाहीतर आज जर तिला घरी आणलं असतं सोडून तर मोठा बर्थडे चांगला केला असता नाही का, कृष्णाचा आणि शंभूचा नंतर नाही एकत्रच. पण असू द्या, छोटा मोठा कसा का होईना हाय बर्थडे. तुला दोन शब्द बोलायचे काय?
नाही.
Okay, thank you thank you म्हणती शुभेच्छा देणार
चलो. चलो.
Thank you, thank you.
सगळी तुला. हा
ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांना thank you, जी देणार आहेत त्यांना पण thank you.
चलो इधर.
तर चला आता यांचा खेळ चालू आहे बघा कशी खेळतात बघितलं का?
चलो.
गुड शिकला.
हा इकडं पूजा बसली या, इकडं तुमचं दाजी येतं. पिवड्या काय करते पिवड्या? सगळे आहेत. तर चला आता याला ओवळून घेऊ. त्याच्या अगोदर स्वीटी म्हणते थोडस नाचू, पूजा पण म्हणते या, तर थोडस नाचणार आहे ती पांडू तात्या ही. बघू तिकडे गाणी पण लावले सागरने. तर चला बघू काय होतंय पुढं. ओवळून घेतोय, केक कापतोय का नाचते तर बघा.
आणि मला
थांबा, तिघांना पण लावते.
त्याच लाव सगळ्या सेमच.
हा धर.
ए वाकर.
अरे
तिचा आताच बर्थडे झाला.
ए
मला सागरचा अजून चार करते. दाजी सोबत तुझा पण बर्थडे. गेल्या बर्थडेचा शंभूचा आणखीन फोटो आहे.
ए ती सोनं चिटकलं का त्याच्या कपड्याला?
हा, इकडे बघ, इकडे बघ,
लावलं.
लावलं सुपर सुपर.
इकडे बघ. राधूनी शंभूदादाला पाचशे रुपये ओवाळणी टाकली, पाचशे.
बाय खोटे.
खोट रे बाबा, फाटशील खोटं बिट म्हणते ठाडं बिडल खरं तर.
ए
ती गपचूप खिशात ठेवते.
तुला एक कळत नाही, नोटा कुठल्या खऱ्या पोरीन खायला चालू केला केक सगळ्यांनी.
आय तिला धरा ती कळते.
त्याच्यामुळे
आंघोळ तरी करायची का शंभू? बर्थडे दिवशी तरी आंघोळ हाणायची.
आणि ते आंघोळ करत नाही होय.
बर्थडे दिवशी आंघोळ करायची नाही.
आता लय उशिरा आंघोळ करत, बारा.
काय जात
राधाने वळला का?
पण
दाड किल्ली कडूची.
दाढ खेळली का?
दोन्ही खेळल्यात.
आता जरा की मोबाईल घेतलं तुमचं
हा, धर, धर, असं असं असं
सोडा सोडा घ्या.
तो ताजी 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 घे, ताजी घे.
ए वाद घालून ती डोक्यात.
दादा
अलीकडे द्या. हा ओके. हा ठीक आहे, ही मोठं घे. अच्छा ठेवाय.
To you.
इकडे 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 व्हाईट लेन्स नाही घ्या तुम्ही.
चांगलं नाही येत
नाही, मी आहे की तुम्ही काय करायचं तुम्ही इथे या.
अरे
या इथं. हा घ्या आता. कसं घेत नाही बघ. मला कळणार गेलं नाही.
अरे मातीचं नाही, फुलाचं आहे.
झालं का?
पाणी.
ओके.
हा ओके.
आईने पैसे दिलेत मला.
जरा इथं इथं बघ, तिकडे बघ.
ए त्याचं कुकू पुसतं या कपाळाला.
दमाने.
To you. Happy birthday to you.
ताई.
Okay
काय केलंय?
Happy birthday to
ready.
Sagar Sagar करते.
you.
चला
He
ताई.
तू व्हिडिओ काढते वर पिवड्या.
Happy birthday to you.
Video काढायला.
Happy birthday
एकदा नुसतं थोडं थोडं.
चला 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 कापायला चला दाजी या इकडं या.
to you. Happy birthday to you.
Photo काढा की आधी.
काका येत बघा इकडे.
काका इकडे इकडे.
थांब थांब थांब.
कॅमेरावाले हल्ली पाहिजे. मध्ये मध्ये घालते. हा इकडे बघ.
शूटिंग करते बरं का ताई.
ए मामा इकडे बघ, कृष्णा इकडे बघ, चल इकडे बघ,
कसं?
ए मानवर कर मानवर.
काका इकडे बघा.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday Shambhuraje,
काय आले काय काय
Happy
happy birthday,
द्या इकडं राहिलेलं मी कापते.
birthday to you.
happy birthday, happy birthday, happy birthday.
हे शंभर चाललं का नाही?
जरा ही चारते मी क्रीम तुम्हाला.
चला शंभूला चारा सगळेजण, हॅपी बर्थडे वाला बॉय.
ए
अहो थांबा की,
चला घ्या घ्या घ्या,
उय.
मीच घेतला.
चला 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 चला.
खावा आले बाळा खात.
कॅमेऱ्यात बघायचं.
मामा हम्म
अरे रे काय हा
दरच्या
पाणी
लय नको आपल्याला मटण खायचं.
तू कशा द्या का वाटते?
हा ओमडा केक खायचा आहे तुला, खा की मग.
कोंबड्या केक खायचा.
ओके तर आहे.
अरे खा की अगं. या असं
तर चला फायनली आता बर्थडे झालेला आहे बघा. आणि इकडं ताटं केलेले आहेत, मस्त असं मटण केलंय, कांदा लिंबू घेऊन स्वीटी चालले मामाला आणि पप्पांना जेवाय वाढायला. आणि पूजा बनवते इकडं ताट. हे बघितलं का, याच्यात काय आहे ग?
वांग आहे.
वांग. केक खाता?
हा
खावा. आता केक शिल्लक राहिलाय बघा. तर राधिका पण खाती आणि इकडे ही बसले ती जेवायला. सागर कुठे गेला? सागर शंभू <laughs> कुठे गेला म्हणून तर बसलाय झोपलेला. आणि शंभू पिलिया
ए, ए, राधा
दादाला हाक मार.
मी कापलाय.
तुझ्या डोळ्यातलं का पाणी? राजाने कापलाय म्हणून.
<laughs> होय, तुझ्या डोळ्यातून पाणी येतंय. झाला राजाचा बर्थडे. राधिकाने पाचशे रुपये आणले होतं दाजाला द्यायला, आहे का नाही gift म्हणून.
मेजर I I I
चला तात्या वर बघ की अरे.
लांब लांब बसल्यात का?
आता जेवण करणार आम्ही. बर्थडे मस्त पैकी सेलिब्रेशन झालं.
चला इकडे सगळे बसले जेवायला आणि आता मी राधिकाला घेते तिकडे
बाळा ठेव.
ए शंभू
जेवायला. मिठाचं खायचं तिखटाचं तिखटाचं.
हा तर नाही होत काय जर पाणी पिवर ना, पाणी पिवर ना धर.
चला किती वाढते इकडे जेवायला.
कोण छोटे वाटे आणता.
शंभू चल की जेवायला, कुठे गेलता?
मगाशी जेवलोय,
थोडं खा की यांच्या बरोबर.
आताच खाल्लं होतं.
आताच खाल्लंय, केक पण खाल्लाय भरपूर, पण खा की थोडं. हो मामीने आणलंय वाढून, हो भात पण केलाय.
हा?
भात भाजी करायची लय झाली.
काय वाटी आण ग.
ते स्वीटीलाच म्हणतात मला म्हणतात.
ओमडा, तू काय इथं बसला? जेव की.
ए मामा, चल चल जेवायला.
चल बस इथं मामापाशी, नाहीतर बघ इथं ह्या दाजीपाशी बस, सागर दाजी.
चल इथं बस, चल मायरा.
पिल्या, बस इकडं.
त्यांना काढायचे तेच पाहिजे मला.
पिल्यान तोंड बिंड धुतलं बघा, ह्याच्या तोंडाला सगळा केक लावला होता सागरने.
काढायचं तीच पाहिजे. सागरला पाहिजे.
बस.